Shimga कोकणातील प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा सण, कारण की ग्रामदेवता प्रत्येकाच्या घरामध्ये येणार असते. एक वर्ष वाट बघितल्यानंतर हा सण येणार असतो. कोकणामध्ये ग्रामदेवता घरं घेण्याचं वेळापत्रक अगोदरच जाहीर झालेलं असतं. त्याप्रमाणे ग्रामदेवता गावातील घरं घेत असते. कोकणामध्ये हे नियोजन खूप सुंदररित्या केलं जातं. ग्रामदेवतेची पालखी अंगणामध्ये आल्यानंतर पालखीचे खूर पाण्याने धुवून पुसून घेतले जातात. त्यानंतर ग्रामदेवतेची आरती केली जाते. ग्रामदेवतेची पालखी घरामध्ये विराजमान झाल्यानंतर ग्रामदेवतेला नैवेद्य दाखवला जातो, पूजा केली जाते. त्यानंतर माहेरवसनी ओटी भरतात. त्याचप्रमाणे ग्रामदेवतेला नवससुद्धा केले जातात.
माहेरवसनीने तुमची ओटी भरला नाही, जशी ओटी भरला नाही तशी ओटीच्या ओटी सांभाळून त्यांच्या घरकुटुंबात काही अडीअडचणी येतील बाजूला करा, त्यांच्या मनातले हेतू असणारे मनपूर्वक करून द्या. माहेरवसनीने ओटी भरलेली मान्य करून घ्या, सुखाची सांभाळ करा.
ग्रामदेवता घरातून बाहेर पडल्यानंतर माहेरवसनी घरातील स्त्रिया आरती घेऊन ग्रामदेवतेला निरोप देण्यासाठी येतात. पालखी घरे घेत असताना पालखीबरोबर खेळीसुद्धा असतात. खेळी आपली कला प्रत्येक घरामध्ये सादर करतात.
प्रतीक कमलाकर राहटे आणि खेम कालचे या नावाने 50 रुपये दिले खेली मंडळाला. खेली मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद.
सेवा केलेली मान्य करून घ्या. त्या सेवेमध्ये काय चूक झाली असेल बहाल करा. अखंड कुटुंब कामा धंद्याला हितात पितात पाठीशी रखवाणी जरा अडी अडचणी येणाऱ्या बाजूला करा. त्यांच्या मनातली इच्छा असणारी मनपूर्वक करून द्या आणि वर्षाची राखण ठेवलेली मान्य करून घ्या. सुखाची संभाळ करा.
वाडीतील सर्व घरं घेऊन झाल्यानंतर संध्याकाळी palakhi नाचवण्याचा कार्यक्रम होतो. palakhi नाचवण्यासाठी गावातील, वाडीतील सर्व मंडळी एकत्र येतात. Shimga म्हणजे कोकणातल्या प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा क्षण. गणपती उत्सवानंतर सगळ्यात प्रिय असणारा सण म्हणजे shimga. एरवी कोकणामध्ये घरामध्ये एक दोन माणसंच असतात, पण शिमग्याला सर्व चाकरमानी येतात, मुंबईकरी येतात आणि घरामध्ये एक आनंदाचं सणाचं वातावरण तयार होतं. गावाबाहेर असलेल्या चाकरमान्यांना होळीमुळे 4 दिवस घरी येता येतं. गाव सोडून राहणाऱ्या चाकरमान्यासाठी ही एक वेगळीच संधी आणि आनंदाचा दिवस असतो. निसर्गाची साथ, आंबा पोफळीच्या बागा आणि अथांग समुद्र अशा वातावरणात कोणाला जायला आवडणार नाही? अशा या shimga सणामध्ये गावामध्ये एक वेगळाच आनंद, उत्साह ओसांडून वाहत असतो. Shimga उत्सवामध्ये तुम्ही अनुभवलेला आनंद कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा मित्रांनो.